जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. आजची ब्रेकिंग न्यूज आहे IMP ॲग्रीटेकमध्ये पीक विम्यासंदर्भात. पीक विम्यासंदर्भात सर्वात मोठी बातमी अशी आहे की 27 मार्च 2025ला महाराष्ट्र शासनाने जीआर काढलेले आहे. जवळजवळ या एकाच दिवसात 8 जीआर काढण्यात आलेले आहे आणि या 8 जीआरमध्ये पीक विम्यासंदर्भात जे काही शासनाकडून प्रलंबित पैसे होते सर्व त्या पैशाची अदायगी करण्यात आलेली आहे. आणि या पीक विम्यात ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे प्रलंबित होते, नुकसान होऊन त्यांचा पीक विमा सँक्शन होऊन पैसे मिळाले नव्हते, अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांना लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे आता मिळणार आणि काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या 8 जीआरमध्ये काय आहे, कोण्या कोण्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार, म्हणजे 2000 खरीप 2024च्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार की खरीप 2023च्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार, खरीप रब्बीच्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार की 2023 रब्बीच्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर तुमचे पीक विम्याचे पैसे प्रलंबित असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण तुम्ही पाहावा. शेतकरी बंधूंनो, बघूया या 8ही जीआरमध्ये जे 27 मार्च 2025ला महाराष्ट्र शासनाने काढलेले आहे, यामध्ये पीक विम्यासंदर्भात काय काय सूचना दिलेल्या आहे आणि किती पैसे कोण्या वर्षासाठी अलोकेट केलेले आहे याविषयी सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. शासन निर्णय पीक विम्यासंदर्भात काढलेले आहे, त्या शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे ते आपण बघू. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 करिता उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदानासाठी 13,41,65,676 रुपये वितरित करण्याबाबत हा 27/3/2025ला शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 करिता उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदानासाठी 13,41,65,676 रुपये वितरित करण्यात येणार. खरीप हंगाम 2024मध्ये ज्या कंपन्याचे विमा हप्ता बाकी राहिला होता त्या कंपन्यांना हे 13,41,65,676 रुपये देण्यात आलेले आहे. खरीप हंगाम 2024मध्ये ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा संदर्भात नुकसान भरपाईचे क्लेम झालेले, सँक्शन झालेले आहे, त्यांना या जीआरमुळे पेमेंट मिळण्यास सुरुवात होईल. यानंतर सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2023मधील अंशी 110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110पेक्षा जास्त नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम 181 करोड 6,99,279 रुपये वितरित करण्यात आलेले आहे. त्याबाबतचा हा दुसरा जीआर आहे. हा सुद्धा 27/3लाच निघलेला आहे. या जीआरमध्ये सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2023, म्हणजे खरीप 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांचे लॉस झालेले होते त्या शेतकऱ्यांना राज्य शासनाने 110%पेक्षा जास्त नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनी अदा करावयाची दायित्व रक्कम 181 करोड दिलेली आहे. या जीआरमुळे ज्या शेतकऱ्यांचा लॉस झाला होता, ज्यांनी क्लेम केला होता खरीप 2023मध्ये आणि त्यांना अजूनपर्यंत पेमेंट मिळालं नव्हतं, अशा शेतकऱ्यांना या जीआरमुळे लवकरात लवकर पेमेंट मिळणार. या जीआरमध्ये सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2023-24 मधील अंशी 110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम 63,14,67,810 वितरित करण्याबाबत हा जीआर काढलेला आहे. हा जीआर सुद्धा 27/3/2025लाच काढलेला आहे. या जीआरमध्ये आपण पाहू शकता, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 23-24मधील अंशी 110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110%पेक्षा जास्त नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम 63,14,67,780 रुपये वितरित करण्याबाबतचा हा जीआर आहे. या जीआरमुळे ज्या शेतकऱ्यांचे रब्बी हंगाम 23-24मध्ये नुकसान झाले होते, परंतु त्यांना आज रोजीपर्यंत क्लेम सँक्शन होऊन सुद्धा पेमेंट नाही आले, अशा शेतकऱ्यांना या जीआरमुळे लवकरात लवकर पेमेंट मिळेल. यानंतर 4 नंबर म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील अंशी 110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची रक्कम दायित्व 2,87,63,075 रुपये वितरित करण्याबाबत हा जीआर सुद्धा 27/3/2025ला निघालेला आहे. या जीआरमध्ये आपण बघू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022-23 मधील अंशदाय मॉडेलनुसार राज्य शासनाने 110 पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईचे कृषी दायित्व विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम 2,87,63,075 रुपये दिलेली आहे. या जीआरमुळे ज्या शेतकऱ्यांचे 2022 मधील व रब्बी 2022-23 मधील काही इन्शुरन्स क्लेम सँक्शन झाले होते, परंतु काही कारणास्तव त्यांना पेमेंट मिळाले नसेल, अशा शेतकऱ्यांना या जीआरमुळे त्यांचे पैसे मिळेल. यानंतर 5 नंबरला आपण बघू, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2023 व रब्बी हंगाम 2023-24 मधील विमा कंपन्याकडून राज्य शासनास प्राप्त होणारी अपेक्षित परतावा रक्कम तसेच खरीप 2023 मधील नाकारलेल्या अर्जाचा जमा शेतकरी हिस्सा विमा कंपनी रक्कम समायोजित करण्यात येत आहे. म्हणजे या जीआरमध्ये काही शेतकऱ्यांचे अर्ज कॅन्सल झाले होते, ते अर्ज नाकारण्यात आले, तर त्यांचा जो नाकारलेला हप्ता जो विमा कंपनीकडे शिल्लक होता ती रक्कम समायोजित करून सहावा जीआर आहे. या संदर्भात सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 24-25 साठी, म्हणजे 24-25 जे चालू वर्ष आहे ते राज्य हिस्सा पीक विमा अग्रिम रक्कम 417,36,19,709 इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत हा सुद्धा जीआर 27/3/2025 ला निघलेला आहे. या जीआरमध्ये सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25 साठी राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अग्रिम रक्कम 417 कोटी इतकी देण्यात आलेली आहे. या जीआरमुळे ज्या शेतकऱ्यांचे रब्बी हंगाममध्ये 24-25 मध्ये काही नुकसान झालेले असेल त्या शेतकऱ्यांना जर कंपनीकडे दायित्व बाकी असेल शेतकऱ्यांचं, म्हणजे क्लेम झाला, सँक्शन झालेला असेल परंतु पेमेंट नसेल केलं कंपनीनं, तर या जीआरमुळे त्या शेतकऱ्यांचे पेमेंट मिळणार आहे. आणि या संदर्भात हे 9 कंपन्यांना 417 कोटी वितरित करण्यात आलेले आहे. 7 नंबरचा जीआर बघू आपण. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 24-25 साठी राज्य हिस्सा पीक विमा अग्रिम रक्कम 417 इतकी <clears throat> देण्यात येत आहे. हा जीआर सुद्धा 27/3/2025 ला निघलेला आहे. या जीआरमध्ये आपण बघू शकतो, 417 कोटी 24-25साठी रब्बी हंगामाचे दायित्व देण्याकरिता जो शासनाचा हिस्सा राहतो रब्बी हंगामाचा तो दिलेला आहे. हा हिस्सा शासनाने दिल्यामुळे लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांचे क्लेम असेल त्यांना पेमेंट मिळेल. नंतर 8 नंबरचा जीआर बघू आपण. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25साठी शेतकरी हिस्सा विम्यापोटी 375 कोटी 78 लाख 39,662 रुपये वितरित करण्याबाबत हा जीआर सुद्धा 27/3/2025ला निघालेला आहे. या जीआरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी हंगाम 24-25मध्ये इन्शुरन्स काढला असेल आणि त्यांनी क्लेम केला असेल आणि त्यांचा क्लेम सँक्शन झाला असेल पण त्यांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही, अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे या शासन निर्णयामुळे अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो जवळजवळ 8 जीआर पीक विम्यासंदर्भात 27/3/2025ला काढलेले आहे. हे जर जीआर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवरती जाऊन हे जीआर डाउनलोड करू शकता व याची सखोल माहिती घेऊ शकता. सदर शासन निर्णय हा या वेबसाईटवरती संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेला आहे. जर तुम्हाला हे आठही शासन निर्णय पाहायचे असेल तर तुम्ही या संकेतस्थळावर जाऊन हे आठही शासन निर्णय जे 27 मार्च 2025च्या तारखेत आहे ते तुम्ही बघू शकता. तसेच या संदर्भात जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या भागातील कृषी विभागाशी संपर्क साधू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.